तर कांद्याचे भाव गडगडल्याचं पाहायला मिळतंय. नीरा बाजारामध्ये कांद्याला 400 ते 1500 रुपयांचा भाव आहे. तसंच कांदा उत्पादक शेतकरी या कांद्याचे भाव पडल्यामुळे आता चांगलाच अडचणीत आलेला आहे. मागील महिन्यात सुद्धा कांद्याला मिळत असलेल्या 30 ते 32 रुपयांचा भाव हा या महिन्यात आणखी खालावलेला आहे, आणखी गडगडलेला आहे. पुण्याच्या पुरंदर तालुक्यात नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज झालेल्या कांद्याच्या लिलावामध्ये कांद्याला 100 किलोला 400 ते 1500 रुपये इतकाच कमी भाव मिळालेला आहे.
हजाराला मटेरियलची पिशवी बाया घेत्यात 250-300 रुपये. ह्या कांद्यात आम्हाला काय परवडतंय? सरकार म्हणतंय काय परवडतंय सांगा बरं. आत्महत्या करायची बाजू आहे हो आमच्याकडे शेतकऱ्याकडे. आता हे जर कांदा 1300 रुपयांनी गेले अहो, पिशवी किती? हा काय करायचं? अनुदान देतं, अमकं देतं, कर्जमाफी, काय फाशी घ्यायचीच बाजू राहिली आमची.